बरं वहिनी, मला सांग, आज गुढीपाडवा आहे, मग शहरामध्ये काय सेलिब्रेशन करतात?
सेलिब्रेशन सेलिब्रेशन काय असतं, नवीन वर्षाचा सण असतो. मग शहरातली लोक सकाळी सकाळी लवकर उठतात, अंगण मस्तपैकी म्हणजे स्वच्छ करतात. आता इथे तर शेण वगैरे तर काही मिळत नाही, सारवून वगैरे नाही का, गावाला जसं घेतात तसं. मग आम्ही काय करतो, फरशा वगैरे स्वच्छ पुसून काढतो, केर काढून घेतो, फरशा पुसून काढतो. छोटीशी आपली, कारण की इतरांच्या दारात नाही जायला पाहिजे ना, शेजारी शेजारी दारं असतात, मग त्याच्यामुळे छोटीशी आपली रांगोळी नाजूक साजूक काढायची. आणि मग काय आम्ही करतो गुढी इथे आपलं गॅलरीत किंवा खिडकीत.
असे साजरे करता? त्याला काही गोड बीड बनवता का नाही?
बनवतो की पुरी भाजी असते. जे लोक जॉबला जातात ते शक्यतो तर असं काहीतरी पुरी भाजी, आम्रखंड वगैरे, त्यानंतर मग खीर वगैरे असं काहीतरी बनवतात. पुरणपोळी देखील बनवतात आमच्याकडे, म्हणजे शहरामध्ये. पण जे लोक म्हणजे ज्या लेडीज घरी असतात, ज्यांना बराच वेळ असतो, ज्यांना पॉसिबल होतो, ते लोक पुरणपोळी देखील बनवतात.
आणि मग तुम्ही बायका नटत बिटत का नाही? साड्या बिड्या नवीन खरंच कपड्यांवर साजरे करता? काय खरं नाही ह्या शहराचं.
झालंय ना, जो तिकडे जाऊन खात बस.
काही खरं नाही ह्या शहराचं. आमचं गावाकडं मस्त अशा लांब एवढा 10-12 फुटाचा बांबू टाकतात आणि त्या बांबूवर मग मस्त कलर बिलर ठेवून गुढी उभारतात. हा, तिथल्या बाया मस्त नऊवारी बिवारी साडी घालतात, बाया पोरी काय दिसतात मस्त वेगळे. आणि तुम्ही हे घालता का काय घालता? अशा भल्या मोठ्या रांगोळी काढतात तिथे. गोडधोड जेवण तर असं असतं की अख्खं सराजून बनवतात. आणि तुम्हाला काय, आम्हाला वेळ नाही उठत, आम्ही कामाला जातो, हे ते. काय खरं आहे ग वहिनी तुमचं? मला काय नाही माहिती, मी गावावरून आलोय, मला तसलं सेलिब्रेशन पाहिजे. आत्ता जा आणि खिडकीमध्ये गुढी उभार, नाहीतर गॅलरीमध्ये आत्ताच्या आत्ता, आणि भली मोठी रांगोळी काढायची.
मला उचकी लागते, जातो.
भली मोठी रांगोळी काढायची आणि आत्ताच्या आत्ता पुरण भिजायला टाक. मला नाही माहिती काय, डाळ टाक भिजायला.
डाळ भिजायला नाही टाकत, डाळ शिजायला टाकतात. जर माहिती नसेल ना तर बोलत नको जाऊ. तू जा, मला उचकी लागते, जा.
बघ, मस्तपैकी साडी घालून ये.
हे बघ, मी जशी आहे ना तशीच मी सेलिब्रेशन करते. जसं मला येतं ना तसंच मी सेलिब्रेशन करते. आणि साडी वगैरे आम्ही नेसतो, असं नाही की शहरातल्या बायका साड्याच नाही नेसत, ठीक आहे. आम्ही देखील साड्या वगैरे प्रत्येक सण नेसतो. प्रत्येक सण आम्ही छानपैकी सेलिब्रेशन करतो आमच्या पद्धतीने, कारण की आम्ही जॉब करतो, घरातून बाहेर पडतो, आमच्यावर देखील काहीतरी जबाबदाऱ्या असतात, त्या सांभाळून आम्हाला घर सांभाळायचं, जॉब सांभाळायचा, ह्या सगळ्या गोष्टी पाहून आम्ही सगळ्या गोष्टी करतो. आणि मुळात काय, आमच्या नवऱ्यांना मान्य आहे ना ते, मग तू कशाला नाक खुपसतोय? आणि एवढीच जर तुला गावाची आठवण येते ना तर गावाला जाऊन राहा.
आणि येऊ कधी येतं परत?
कशाला? तुला जर इथलं आवडतच नाही, शहरातलं वातावरण तुला सुटत होत, कशाला यायचं आमच्या शहरात? राहायचं तुमच्या गावातच.
माझं मत काय आहे, शहराचं वातावरण मग तुम्ही इथं तयार करा ना. इथं तू टाक ना गुढी व्हिडिओ उभार. हा, आत्ताच आत्ता साडी घालून ये, मेकअप कर, काय दिसते काय?
हे बघ, माझ्या पद्धतीने मी करेल, तू नको माझं डोकं खाऊ. तिकडे सासू बसली आणि इकडे हा डोकं खातोय. सासूला काही काम नाही, स्वतः बसली तिकडं आणि इथं सासरवास करायला ह्याला सोडून दिला.
काय बोलली?
उचकी लागते मला, काय नाही बोलत आहे मी.
आवड तुझं.
कळलं ना? जात नको नको.
मला लय भूक लागली.
आता तर हातात खातोय ना, खातोयस ना.
फक्त 5 वडापाव कुणाचं भागतं का?
देवा, मग काय 100 आणायची का?
पुरण भिजवलं टाक, मस्त आमटी कर आणि सगळं कर.
अरे पुरण भिजायला नसतं घालत, पुरण शिजवायचं असतं, पुरण रेडी बनवायचं असतं.
माझी आई पुरण भिजायलाच टाकती.
म्हणूनच तुला म्हणते जातो तुझ्या आईकडं, कशाला इथं राहतोय? जर तुला वहिनीचं काही पटतच नाही तर जायचं मस्त आईकडंच राहायचं.
बरं बाई, माय मिस्टेक, माय मिस्टेक. तुला जर पुरण भिजायला नसेल टाकायचं, शिजवाय टाक आणि आत्ताच्या आत्ता स्वयंपाक कर आणि आत्ताच्या आत्ता साडी घालून ये. काय असलं घातले सणाचं?
ह्यात काही वाईट आहे का?
काय झगामगा आहे काय ह्याला, हाय का तरी काय?
टॉप जीन्सवरची फॅशन येते.
डिस्कवरी मधले ॲलिगेटर दिसती.
तू जास्त वटवट वटवट कर, ऐक, तू जास्त वटवट वटवट करू नको, जा इथून. कोण आठवण काढते काय माहिती, इतकी उचकी लागते.
वहिनी, माझी मम्मीच आठवण काढत असेल. अगं तू लागली सुने ना तिची. थांब, तिला फोन लावू का? थांब, तुझं नावच सांगतो. सणासुदीची साडी नाही घातली, पुरण नाही भिजा टाकला अजून, हा स्वयंपाक नाही केला, भूक लागली का आम्हाला.
पहिले पुरण शिजायला टाकतात ते शिक बोलायचं.
तुला काय कळतंय आमच्या गावाला काय म्हणतात काय नाही.
तुमचं गाव आणि तुम्ही सगळे बदल.
थांब, मम्मीला फोन लावतोय मी, ग बस.
कशाला मम्मीला फोन लावायचा? दे इथं मोबाईल. 100दा मम्मीला फोन लावायचा, 100दा मम्मीला फोन लावायचा, उठसूट मम्मीला फोन लावायचा.
हे बघ,
लहान आहे का आता तू?
तुझा काय हक्क नाही माझा फोन वाढवून घ्यायचा हातातून.
हा माझा कशालाच हक्क नाही.
दे चल इथं फोन.
मी काय म्हणते, कशाला मम्मीला फोन लावायचा आहे? तुला पुरणपोळीच खायची ना, पुरणपोळीच खायची ना, देते मी बनवून.
मला विश करायची तिला.
जा तू
आणि मला तुला साडी घालून बघायची आत्ताच्या आत्ता. हेअरस्टाईल पण नीट करून ये, नाहीतर ते मम्मीला फोन लावतो.
थांब जरा, मला इथलं किचन आवरून दे, सगळं साफसफाई करून घेऊन दे, मग मी मस्तपैकी रेडी होते नऊवारी साडी वगैरे नेसून.
हा.
ठीक आहे. नऊवारी लावायचं. हां, नऊवारी साडी नेसते, अशी भली मोठी नथ घालते तुमच्या गावासारखी. हां, असा भला मोठा टिळा लावते तुमच्या गावासारखा. हां, आणि होते रेडी. ठीक आहे. नको वटवट वटवट करत जाऊ जास्त. आणि तुझ्या मम्मीच्या धमक्या ना तशा मला देत नको जाऊ. कसं आहे माहिती का, नाही, घाबरायचा विषय नाही आहे.
तू नाही घाबरत?
ॲक्च्युली काय आहे माहिती का, किती केलं तर त्या सासू आहेत, किती केलं तर मी सून आहे, त्या नात्याने मी लहान पडते, मी त्यांची सून लागते, म्हणून मी त्यांची रिस्पेक्ट करते, त्यांना मानपान देते. कळलं का? प्रत्येक गोष्टीला ब्लॅकमेल. मम्मीला फोन करा, मम्मीला फोन करा, मम्मीला फोन करा.
बरं, मला मम्मीला फोन करून दे, मला तिला विश करायची. नको ॲडव्हान्स करू.
तू तुझ्या मम्मीला फोन कर ना, माझं नाव कशाला मध्ये घेतोय? मी काय केलं आणि काय नाही केलं हे तुझ्या मम्मीला सांगायची काही गरज आहे?
तो माझा अधिकार आहे सांगायचं सगळं.
हां, तुला ह्यासाठीच इथं सोडलंय का, मी काय करते ते लक्ष ठेवायला?
अगं मग तू काय तसं पण करत पण नाही.
मग कोण करतं?
माझा अक्का दादाच सगळं करतोय, तू तर नुसतं बसूनच आहे घरात.
काय करतो? हा का?
हा मग बसती फोन घेऊन.
यांचं बरं बाई, लाज ना घाबरून मी कशाला घाबरू? सकाळपासून संध्याकाळ काम तर मीच करत असते, राब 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 तर मीच राबत असते. कौतुकच नाही माझं कोणाला.
बघ वहिनी, उगाच मला काही पण शिवाय देऊ नको.
अरे मी तुला शिवी नाही दिली बाबा, गप्प बस, नको डोक्याची मंडई करू माझ्या, नको डोकं खाऊच आहे तू.
अयो, मंडे पण होते एवढं अगं तुझ्या. थांब मी मम्मीला सांगून दे.
प्रत्येक गोष्टी मम्मीला सांगितले, मम्मीला सांगून दे. जा म्हणते नाही तू, आवरून दे पसारा.
फोन दे माझं, तिला विश करायचंय मला.
अजिबात नाही, राहून दे जरा वेळ थांब जरा, मला फोनमध्ये बघून दे काय काय तुझ्या. बघते जरा जरा तुझा फोनच चेक करते. प्रत्येक गोष्टीला मला ब्लॅकमेल करत असतो. काय पासवर्ड?
पासवर्ड नाही ते, माझा फिंगरप्रिंट आहे.
आम्हाला
फोन दे ना हातात मग.
कशाला असं धर का?
नाही मग तसं नाही होत ना.
पासवर्ड सांग मी.
आतापर्यंत पुरणपोळी झाली असती. हा दिवाबत्ती लाव चांगली. हा, आत्ता असा अगरबत्तीचा घमघमाट वास सुटला पाहिजे. तुला काही कळतं का नाही? गुढी बिडी उभार. हा
गुढी बिडी नसते रे, गुढी उभरायची असते.
आमचं गुढी फिडच असतं. तुला काय करायचे? लय पुढचं नको बोलू माझ्यासमोर. आत्ताच्या आत्ता काम कर. टाइमपास लावलाय का तिच्याने? हा
पहिलं मला गुढीपाडवा.
गुढीपाडवा.
नीट बोल गाढवा. बोलता तर येत नाही आणि आलाय मोठे शाण्या शिकवायला दुसऱ्यांना. गुढीपाडवाच बोलायचं असतं, गुढीपाडवा, ठीक आहे?
अरे तुला काय करायचे?
आणि गुढी उभारा हेच बोलायचं असतं. तुला काय करायचं, तुला काय करायचं? जर मला काही करायचंच नसतं ना तर मग मी पण काय पण करेल माझ्या किचनमध्ये.
का मी तुला
तू कोण शिकवणार मला?
तुझं दीर.
मग जा निघ इथून दिली तर. मला नाही शिकवायचं.
निघायचं काही संबंध नाही. तू आत्ताच्या आत्ता सारून घे घर, हे अख्खे फ्लोअर सार.
अरे मूर्ख मुला, फ्लोअर कोणी सारवून घेतं का?
मला नाही माहिती, हो वट्टा पण सारून घे.
जर तुमच्या तिकडं रानात राहा जा, आणि तिकडं काय सारवायचं ते सारवत बस.
वहिनी मी तर फक्त एवढंच सारवायला लावतोय, नाही नाही केलं मम्मीला पण उरून अख्ख्या भिंत्या पण सारवायला लावून मग बस बोंबलं.
तुझ्या मम्मीला सांग येताना तिथून असं डोक्यावरती शेणाचं काय काय म्हणतात, शेणाचं काय असतं,
घमेल.
हां घेऊन यायला सांग. ठीक आहे, तुझ्या मम्मीलाच घेऊन यायला सांग. मग तुझ्या मम्मी नाही, तुझ्या मम्मीकडनं सारवून घेते मी घरदार सगळं माझं.
तू काय बसून नुसती खात बसणार का? म्हणजे
एवढं स्टँडर्ड त्याला फ्लोअर आहे, तेवढं स्टँडर्ड फरशा लावल्यात आणि त्याला सारवायचं.
माझ्या मम्मीला काम सांगणार होय? माझ्या माझ्या मम्मीला काम सांगती? हा
जातो इथून.
वहिनी आतापर्यंत तू काम केलं असतं का टाइमपास करते?
मी पण तुला तेच सांगते की मला पण भरपूर काम आहे, तू का टाइमपास करायला इथे येतो? माझ्या किचनमध्ये यायचंच नाही ना. तुला काय खायला प्यायला लागतं ते तुमच्या हॉलमध्ये जाऊन खायचं.
अरे आमच्या काय गावाच्या बायका आतापर्यंत एवढं मी सांगितलं तेवढं करून खायला प्यायला घातलं असतं तुला, तू पण नाही येत वय.
अरे मग तुमच्या गावाच्या बायकांकडेच तिकडं जा ना. मला तुला जर
अगं तू काय जेडी झाली का ग वहिनी? तुला काय बनता येत नाही का नीट तसं? हा
मी का बनू तुमच्या गावाच्या बायकांसारखी? मी तशी आहे का? मी जशी आहे तशी आहे, ठीक आहे. मी लहानपणापासून शहरात लहानाची मोठी झाली, मी अशीच राहणार. मी काही गावाला राहते का? मी शहरात राहते.
वहिनी मला काय नको सांगू, तू आत्ताच्या आत्ता काम कर आणि आत्ताच्या आत्ता तयार होऊन ये. मी आत्ता सांगतोय, मी दादाला आत्ता फोन लावणार आहे, त्याला म्हणणार आहे आज लेट येऊ नको, लवकर ये, आज आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे.
बॉम्बलाच कर काय करायचं.